नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन दिवस आणि नवीन सुरुवात. माझं डेलीचं रुटीन चालू झालेलं आहे, कारण का प्रीतची सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळं मला आता जेवणसुद्धा बनवायचं आहे, प्लस त्याला ऑफिससाठी डबासुद्धा बनवायचा आहे. तर मला 1 तासामध्ये जेवण आणि डब्बा पटकन बनवायचा आहे. तर चला मी किचनमध्ये जाते आणि दाखवते आज काय काय बनवणार आहे त्याला डब्याला आणि जेवणाला. तर काल रात्री मी हे 2 कडधान्य भिजत घातलं होतं. तर हे आहेत राजमा, त्याला काल रात्री मी मस्त भिजत ठेवलेले आहेत, मस्त भिजलेले आहेत. तर बहुतेक दोघांपैकी एक भाजी त्याला देईन. आणि इथे मी मटकी टाकली होती भिजत ठेवायला, मटकी पण मस्त भिजले. तर मटकीची बहुतेक आत्ता भाजी करते आणि राजमा त्याला टिफिनला देते, असं माझा प्लॅन चालला आहे. तर बघूया तो त्याला काय आवडतं टिफिनला नेण्याचं. तर या 2 भाज्या मला बनवायच्या आहेत. तर सर्वात आधी पहिले राजमा मी कुकरला शिजवून घेते आणि मग त्याला फोडणी देईन. म्हणजे मस्त कुकरला 2 किंवा 3 शिट्ट्या दिल्या तर हे पटकन शिजतात, कारण का भिजलेले आहेत मस्त. काल रात्री मी त्यांना भिजत घातलेले आहेत. तर हे कुकरला लावते पटापट. तर सर्वात आधी मी कुकरला मस्त 3-4 शिट्ट्या काढून घेईन, म्हणजे आपले राजमा मस्त शिजतील. आणि मग दुसऱ्या साईडला मी कांदा टोमॅटो चिरायला घेते, का एक दुसऱ्या गॅसवर मी दुसरी भाजी करत ठेवणार आहे, म्हणजे तिथपर्यंत आपले राजमा पण होतील शिजून. तिथे मस्त कांदा टोमॅटो मी कापलेला आहे. आणि आत्ता मी तर भाजी मी स्वच्छ धुवून घेणार आहे. भाजीमध्ये मी एक बटाट टाकलेला आहे आणि एक वांगं टाकलेलं आहे. मी ही मटकीची भाजी करणार आहे. तर सर्वात आधी टोपामध्ये तेल टाकणार आहे, पण त्याच्या आधी मी इथे खड्याचं मीठ वापरते, तुम्ही बारीक मीठही वापरू शकता. तर खड्याचं मीठ जरा बरं वाटतं मला. तर मी तेल टाकलेलं आहे आणि मग तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण ह्याची मस्त फोडणी दिलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद. हळद टाकल्यानंतर मी भाजी त्याच्यामध्ये टाकते. म्हणजे तर पहिले मी हळदीवर भाजी शिजून घेते आणि मग टोपावर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवते, म्हणजे 2-3 वाफ अशा काढून घेते, म्हणजे अर्धी भाजी आपली शिजून जाते. आणि मग परत भाजी गॅसवर ठेवली आणि मग परत मी कांदा टोमॅटो चिरायला घेतलेला आहे, कारण आपले राजमा शिजलेले आहेत. तर कांदा पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर परत मी कांदा टोमॅटो कापायला घेते इथे, कारण का राजमासाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. कांदा टोमॅटो कापून झाल्यानंतर मी भात ठेवणार आहे. त्यासाठी 2 वाटी भात घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आज मी टोपामध्येच भात करणार आहे. आणि इकडे भाजीला वाफ आलेली आहे, मग वरचं वाफेचं पाणी मी भाजीमध्ये टाकणार आहे. आणि आज मी भात टोपामध्ये शिजवणार आहे. मी कुकरमध्येही शिजवते, पण टोपामध्ये मला बरं वाटतं शिजवलेलं. राजमा रेडी झालेले आहेत आपले, शिजलेले आहेत. दुसऱ्या गॅसवर मी पटकन भात लावून घेते, म्हणजे एका गॅसवर भातसुद्धा आपला पटकन होईल. तर आपल्याकडे 3 बर्नर असले की काम आपलं पटापट होऊन जातं. आणि आता इथे मी बघते की राजमा आपले शिजलेले आहेत की नाही. मी ते 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि राजमा बघू शकता मस्त शिजलेले आहेत.
4 ते 5 शिट्ट्यामध्ये राजमा आपले होतात. आणि मग असं उकडलं ना की मला मधीत असं खायला जरा बरं वाटतं. कोणतेही कडधान्य झालं की मला मीठ टाकलेलं असं कडधान्य असतं ना ते मला खूप जास्त आवडतं. तर मी टोपामध्ये भात का शिजवणार आहे ती तुम्हाला सांगते, कारण का भातावरचा जो फेस आलेला असतो तो चांगला नसतो. मग टोपामध्ये शिजवला की जो फेस आहे तो आपल्याला इझिली काढता येतो, पण कुकरमध्ये आपल्याला काढता येत नाही. दुसऱ्या साईडला आपली भाजी रेडी झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट अर्धी शिजलेली आहे. मग त्याच्यामध्ये मी मसाला टाकते आणि मग त्याच्यामध्ये मी वाटण टाकणार आहे. या वाटणमध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा आणि लसूण अशी पेस्ट करून मी भाजून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर परत तिला गॅसवर शिजत ठेवलेली आहे आणि इकडे प्रीत आलेला आहे मला जरा मदत करण्यासाठी. त्याला सांगितलं जरा राजमाला फोडणी देण्यासाठी. तर इथे कांदा, लसूण, टोमॅटो ह्याची मस्त फोडणी देणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मीठ, मसाला वगैरे मस्त परतून घेणार आहे. त्याला मीठ आणि मसाला टाकायला मला बोलवावं लागतं, कारण का त्याला तेवढा अंदाज येत नाही, पण तो मला मदत करतो. मग इकडे फोडणी पण टाकली. कांदा, टोमॅटो वगैरे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी वाटण टाकलेलं आहे आणि वाटणामध्ये थोडंसं राजमाचंच पाणी टाकणार आहे आणि जरा त्याच्यामध्ये मस्त बॉईल करून घेणार आहे, म्हणजे जो वास आहे ना तो निघून जाईल आणि मस्त एकजीव सगळं झालेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी राजमा टाकणार आहे. तर अशी मी राजमाची भाजी बनवते, सोपी आणि थोडी रस्सा वगैरे करत नाही, तरी जाडसरच ठेवते. आणि आपला राजमा रेडी झालेला आहे, त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकलेली आहे, वास मस्त सुटलेला आहे. तर राजमाची भाजी झालेली आहे माझी इकडे. आणि भाजी असली की पापड किंवा शेवया झाल्याच पाहिजे. तर या एका टोपामध्ये मी शेवया तळणार आहे, का आम्हा दोघांना जास्त शेवया नाही लागत, म्हणून मी असा एक टोप बनवला आहे, त्याच्यामध्ये फक्त मी फ्रायच करते, म्हणून तो कितीही टोप खराब झाला तरी पण काही प्रॉब्लेम होत नाही. तो टोप मी स्पेशल फ्राय करण्यासाठीच ठेवलेला आहे. कढई पण ठेवू शकते, पण कढई खूप जास्त मोठी आहे म्हणून मी टोपामध्ये ठेवते. तर इथे मस्त शेवया म्हणजेच कुरड्या मी तळून घेतलेल्या आहेत. आणि आता पहिले मी प्रीतचा डबा भरून घेते, त्याला राजमाची भाजी हवी होती डब्यामध्ये, तर पहिले मी त्याला डबा भरून घेते. आणि मी काचेच्या डब्यामध्ये त्याला डबा म्हणजे काही भाजी असते की मी काचेच्या डब्यामध्ये देते, प्लास्टिक सहजासहज जास्त वापरत नाही. आणि मग दुसऱ्या डब्यामध्ये मी त्याला आज भात देणार आहे, कारण राजमासोबत भातच मस्त लागतो, म्हणून मी पहिले स्टीलच्या डब्यामध्ये त्याला भात काढून घेतलेला. आणि असा प्रीतचा डबा रेडी झालेला आहे, राजमा आणि भात मस्त. आणि त्याला चमचासुद्धा देणार आहे. आणि इकडे माझं जेवण रेडी झालेलं आहे, मी ताट भरत आहे प्रीतसाठी. तर असं आमचं सिम्पलचं लंच रेडी आहे. 1 तासाच्या आत हे जेवण माझं रेडी झालेलं आहे, पटापट सगळं उरकलेलं आहे. मी जेवण झाल्यानंतर प्रीत गेला ऑफिसला आणि मग आपलं बाकीचं काम असतं ते म्हणजे भांडी घासायची.
ओटा वगैरे क्लीन करायचा असतो आपल्याला. जेवणाचे प्रकार जरी 2-3 असले पण भांडी टोपलाभर असतात. तर भांड्यांचं काम करायचं आहे, म्हणजे भांडी घासायची आहेत मला. ओटा वगैरे मी ऑलरेडी क्लीन केलेला आहे आणि मग मी भांडी घासायला बसलेली आहे. भांडी घासायला मला ऑलमोस्ट 10 ते 15 मिनटं लागतात, कारण का खूप जास्त भांडी होतात सकाळची, नाश्त्याची, जेवणाची. तर अशा प्रकारे भांडी सगळं उरकून घेतलं मी. आणि आता तुम्ही बघू शकता ओटा माझा पूर्ण साफ करून झालेला आहे, भांडीसुद्धा घासून झालेली आहे. आणि आता जरा बरं वाटते, ओटा एकदम क्लीन आहे, प्रत्येक गोष्ट जागेवर आहे अशी. तर माझं किचनचं काम झालेलं आहे आणि आता आलेली आहे मी बेडरूममध्ये. तर एक काम पूर्ण झालं की झालं की दुसरं काम रेडीच असतं. बेडरूममध्ये गेल्या गेल्यानंतर हा कपड्यांचा पसारा पडला होता बेडवर. सुके कपडे, सुकलेले कपडे आणलेले होते, त्याच्या घड्या घालून ठेवायच्या होत्या. प्रीतचे कपडे वेगळे करायचे होते, माझे कपडे वेगळे करायचे होते. तर एक काम झालं की दुसरं काम होतं. म्हणजे नवरा कामावरून येईपर्यंत आपली घरची कामं काय संपत नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर असं माझं डेली रुटीन चालू झालेलं असतं. सकाळी जेवण, डबा, नाश्ता, मग कपडे. तर तुम्हाला मंडळी आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी पहिल्यांदा असं व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण त्या दिवशी माझी खूप जास्त घाई झाली होती, त्यामुळे मला प्रॉपर असं बोलता नव्हतं येत, म्हणून मी ठरवलं की या व्हिडिओमध्ये आपण व्हॉइस ओव्हर द्यायचा. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.